नमस्कार, ThinkBigReshmaमध्ये तुमचं स्वागत आहे. सो काल आपण फोटो संदर्भात काही बेसिक नियम पाहिले होते. सो आज आपण त्याच्या एक पुढची स्टेप बघणार आहोत. आज मी जरा मोकळ्या हवेत शूट करते, छान वारा सुटलाय, दुपारची वेळ आहे पण ढग आल्यामुळे थोडं माइल्ड लाईटिंग आहे आणि थोडं बॅकग्राऊंड छान आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की फोटो काढताना तुमचा माइंडसेट पॉझिटिव्ह हवा, तुम्हाला तुमच्या फेसचे अँगल माहिती पाहिजे की कुठल्या अँगलमधनं माझे फोटो चांगले येऊ शकतात. ओके. आणि तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःचे फोटो स्वतःला आधी आवडायला पाहिजे आणि ते कुठल्या बेसिसवर तुम्ही आवडून घेता हे खूप इम्पॉर्टंट असतं. सो आजच्या एपिसोडमध्ये आपण काय बघणार आहोत माहिती आहे की साधारण कुठल्या अँगलमधनं सेल्फीज काढू शकतो. सेल्फी म्हटला की तुमचा हात असतो, ओके, हातात मोबाईल आणि मग या अशा डिरेक्शनने तुम्ही सेल्फी काढता. और तुम्हाला सेल्फी काढायचा असेल तर तुम्ही ट्रायपोडला किंवा कुठेतरी एक टेकू घेऊन तिथे तो मोबाईल ठेवून सेल्फी काढू शकता. तर मी काही बेसिक अँगल्स सांगणार आहे आजच्या एपिसोडमध्ये. तर जनरली आपण सेल्फी काढतो तर अनेक जणांना सवय असते असा समोर मोबाईल, म्हणजे एक्झॅक्टली समोर असा मोबाईल ठेवायचा आणि सेल्फी काढायचा. ह्याच्यामुळे तुमचा चेहरा खूप ब्रॉड येतो. तर मोबाईल आणि आपलं फेस ह्यातलं डिस्टन्स साधारण एक हातापर्यंत असं असलं तर चालतं. जर हातात घेऊन जर फ्रंट सेल्फी काढला तर हा कंप्लीट भाग वेगळा दिसू लागतो. त्यामुळे जर समोरून सेल्फी काढायचा असेल तर कुठेतरी ट्रायपॉडवर तरी लावा किंवा कुठेतरी टेकू ठेवा आणि मग तुम्ही सेल्फी काढा. एक ठराविक डिस्टन्स त्या कॅमेराला आवश्यक असतं. त्यानंतर साधारण तुम्ही जर वेगळ्या अँगलचा जर विचार केला तर तुम्ही सपोज स्ट्रेट उभे आहात, समोर आता कॅमेरा आहे, तर हा अँगल बघा, जर तुम्हाला वाटलं हा सेल्फी चांगला येतोय तर it's okay, पण थोडंसं टिल्ट ठेवा. सो इथे तुम्ही जर कॅमेरा ठेवला, तुमचं फेसिंग समोर आहे पण तुमची नजर इकडे, तर हा एक तुमचा अँगल होतो. वर ठेवला तर वर एक तुमचा अँगल होतो, डाऊन ठेवला तर डाऊनला एक अँगल होतो. तसे तीन अँगल या बाजूला होतात. सिमिलरली तुम्ही समोर बघताय आणि तुमचा अँगलने फोटो येतो, वन टू आणि थ्री. ओके. त्याचप्रमाणे इथे या अँगलने तुमचा फोटो एक कंप्लीट साईड अँगलने येतो. हे टॉप, समोर आणि बॉटम. तर तुम्ही थोडीशी मान तिरकी केली तर तुम्हाला एक वेगळा लुक मिळतो. याचप्रमाणे हेच अँगल या बाजूला फिरवू शकतो.
त्यामुळे जेव्हा तुम्ही ग्रुप फोटो काढता, ग्रुप फोटो काढताना तुम्ही एक स्टेप पुढे येऊन जर टॉप अँगल धरला तर कंप्लीट तुमचा तुमचा फेस आणि तुमचा ग्रुप एवढं सगळं कव्हर होतं. कोझी व्हायला पाहिजे, जवळ यायला पाहिजे, ते खूप इम्पॉर्टंट असतं. त्यानंतर तुम्ही जर बघितलं सेल्फीजमध्ये डाऊन असेल, तुम्ही जर डाऊनला त्या मोबाईल जर पकडला, सेल्फी स्टिक असेल तर तुम्हाला त्याचा फायदा पडतो की लांब तुम्हाला धरता येतं. पण जर हाताने जर तुम्ही डाऊन तर तुम्हाला तुमचा डाऊन अँगल ही खूप छान वाटतो. अशी छान हवा सुटली असेल, केस वगैरे उडत असतील तरीसुद्धा तुमचे सेल्फीमध्ये एक मोमेंट ॲड होते. ओके, आता लाईटिंग जर बघायला तर इथं आत्ता इथे तरी माझ्या दृष्टीने फॅट फ्लॅट लाईटिंग आहे, कारण ऊन सूर्य माझ्या डोक्यावर आहे आणि ढग आहे, त्यामुळे ती लाईट एकदम माइल्ड झालेली आहे. लाईटिंगच्या संदर्भात आपण पुढे बघूया, पण निदान सेल्फीचे हे अँगल्स तरी ट्राय करून बघा. हे सेल्फीचे अँगल असतील किंवा तुम्ही याला फोटोचे अँगल सुद्धा म्हणू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे बरेच आता असे जेनझी लोक असतात ना, त्यांची एक फोटोची वेगळी स्टाईल असेल. मग तो असा कॅमेरा मोबाईल असा समोर धरून मिरर सेल्फी असतो, म्हणजे त्याचा चेहरा दिसत नाही, बाकीच्या गोष्टी त्या हायलाईट होतात. नव्या पिढीचे नवीन आवड आहे, तसंही तुम्ही काढू शकता. अनेक वेळा काय होतं, हा बॅक सेल्फी किंवा बॅक फोटो काढतात अनेक जण. साडीमध्ये वगैरे या पद्धतीने जर बॅक साईडने जर फोटो काढला तो खूप छान दिसतो. आता तुमच्याकडे एखादा प्रॉप आहे, ओके, लाईक फूल आहे, पान आहे, ते जवळ घेऊन त्याच्याबरोबर इंटरॅक्शन असलेला एखादा फोटो तुम्ही काढू शकता. असे तुम्ही वेगवेगळे फोटो काढून बघा, तुम्हाला समजून येईल की हां अरे आपण पण छान दिसतो, आपले फोटोही छान येऊ शकतात. बेसिकली सेल्फी तुम्ही उभे राहून घेऊ शकता, तुम्ही बसून घेऊ शकता, आणि बरेच प्रकार आहेत फोटोज घेण्याचे, बरेच प्रकार आहेत. ती गोष्ट अशी असते की तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला काय सूट होतं. एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे चष्मा. आता मला चष्मा आहे, मी आयदर लेन्स लावते किंवा माझे फोटोज काढताना मी चष्मा काढून ठेवते. कधी असं घाईत वगैरे असेल किंवा लक्षात नाही आलं तर चष्मा असतो माझा, पण जनरली जर माझ्या लक्षात आलं तर मी चष्मा काढते. दोन रिझन, कारण माझा अँटी ग्लेअर चष्मा नाही आहे, त्यामुळे पटकन त्या चष्म्यामध्ये रिफ्लेक्शन दिसतं, लाईटचं रिफ्लेक्शन दिसतं आणि मग ते डोळेच दिसत नाही आणि एंटायर फोटो पूर्णपणे बकवास वाटतो. त्यापेक्षा चष्मा काढलेला बरा, त्यामुळे मी तो चष्मा काढते. लेन्सेस असेल तर प्रश्नच पडत नाही मला.
पण ही गोष्ट फार महत्त्वाची असते. सनग्लासेस लावून मस्त फोटो काढतायत, पण त्या सनग्लासमध्ये रिफ्लेक्शन कसलं पडतंय, समोर असा कचरा वगैरे असेल तर तो दिसणार आहे तुमच्या सनग्लासेसमध्ये. अर्थात तुम्ही एडिट करू शकता, पण ही काळजी घेतलेली नक्कीच चांगली की आपल्या सनग्लासेसमध्ये फोटो काढताना त्यात रिफ्लेक्शन काय पडणार आहे. जेव्हा आपण फोटो काढतो ना तेव्हा आपला चेहरा फ्रेश असावा. मी एक्झॅक्टली मेकअप नाही म्हणणार, पण ॲटलिस्ट स्किन ही तुमची चांगली वाटावी, त्याच्यावर प्रॉपर लिपस्टिक असावी किंवा पावडर असावी, व्हॉटएव्हर. तुम्ही अगदीच चांगला जर बेसिक मेकअप करू शकलात तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर निदान तो चेहरा ग्लो दिसेल एवढी तरी तजवीज करावी. अर्थात तसं नाही झालं तर आपले फिल्टर्स आहेतच, एडिटिंग ऑप्शन्स आहेतच, ते मी पुढच्या ह्याच्यात दाखवणार आहे की कसं एडिटिंग करायचं. आता तुम्ही म्हणाल हे फोटोज आणि सेल्फीज आणि हे काढून मी काय करणार आहे, काय गरज आहे मला? सो आत्ताची जी पिढी आहे ती वेल अवेअर आहे या सगळ्या बाबतीत. माझ्या पिढीमधल्या पण अनेक जणांना ह्या गोष्टी नाही माहिती आहे. सो बेसिकली हा जमाना प्रेझेंटेशनचा जमाना आहे. तुम्हाला तुमचा बिझनेस पुढे न्यायचा असेल, तुम्हाला तुमचं प्रोडक्ट विकायचं असेल, तुम्हाला छान नोकरीमध्ये आपली छाप पाडायची असेल तर तुमचं प्रेझेंटेबल राहणं आणि प्रेझेंटेशन फार गरजेचं आहे. सोशल मीडिया प्रोफाईल हे तुमचा पहिला आरसा आहे. त्याच्यावर असे कॉन्फिडन्स नसलेले जर फोटो असतील ना तर लोकांना चुकीचा मेसेज जातो. म्हणून हे सगळं घाल कसं आहे, मला ते बिलकुल जमत नाही किंवा मला तेवढे कष्ट घ्यायला आवडतही नाही, पण हो हे करणं आवश्यक आहे. म्हणजे मी मला जर कोणी सांगितलं तर एक जीन्स, एक टी शर्ट, केसाचा बुचडा बांधलेला, बस एवढ्या याच्यात मी खुश आहे. पण काही गोष्टी अशा असतात की त्या गोष्टींसाठी प्रेझेंटेबल राहणं गरजेचं असतं. बाहेरच्या जगात तुमचं प्रेझेंट तुमचं इम्प्रेशन पडणं गरजेचं असतं. स्मार्ट बनण्यासाठी ह्या गोष्टीसुद्धा तितक्याच आवश्यक आहेत. सो आजचा एपिसोड कसा वाटला हे मला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स मात्र नक्की करा. अनेक गोष्टी बोलताना राहून जातात, घाईघाईत राहून जातात, तर ती गोष्ट असेल एखादी तर मला नक्की लक्षात आणून द्या. हरिओम.